नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तुरीच्या चण्याच्या डाळीचे वडे करणार आहोत. तर ही चण्याची डाळ आहे, त्यात उडदाची डाळ आणि तांदूळ मिक्स केलेले आहेत. आपण आता ही डाळ पूर्ण रात्रभर भिजवून घेऊ आणि सकाळी वाटून वडे करू. आपण आता ही पूर्ण रात्रभर डाळ भिजवणार आहोत. आपली डाळ, तांदूळ आणि उडदाची डाळ वड्याची चांगली भिजलेली आहे. आपण आता ही डाळ वाटून घेऊ. मिक्सरमध्ये आपण हे टाकलेलं आहे, आलं टाकलंय, लसूण टाकलंय, हिरवी मिरची, थोडंसं जिरं टाकून हे करून घेऊ आपण. वड्याचं वाटून घेऊ डाळ टाकून. आता डाळ वाटून घेतलेली आहे वड्याची, त्याच्यामध्ये आपण खाली हळद टाकली आहे आणि हे टाकलेलं आहे, कांदा चिरून टाकलेला आहे. आता आपण हे तवा ठेवलेला आहे, वडे करून घेऊ. वडे करताना आपण असे धरायचे वडे आणि असे तेलामध्ये सोडणार आहोत. पण वडे तेलामध्ये सोडलेले आहेत. आता हे व्यवस्थित तळून घेत आहोत आपण, व्यवस्थित तळून घेत आहोत. प्रकारे तयार आहेत आपले डाळीपासून केलेले वडे.